या गुढीपाडवा व नववर्षाची करा सुरुवात पलूस शहरातील विश्वासाचं नवं नाव चांगभलं ज्वेलर्स सोबत. तुमच्या सौंदर्याला द्या सोन्याची झळाळी पलूसच्या चांगभलं ज्वेलर्स सोबत. चोख सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन, आकर्षक सुवर्ण अलंकार योग्य दरात मिळवण्याचे एकमेव ठिकाण चांगभलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस. प्रोप्रायटर राहुल मोरे.
पलूस येथे जितेंद्र आव्हाडांच्या विरुद्ध राष्ट्रवादी आक्रमक, गुन्हा दाखल करण्यासाठी तहसीलदारांना निवेदन. दिनांक 28 मे रोजी महाड येथील ऐतिहासिक चवदार तळे येथे मनुस्मृती विरोधातील आंदोलनादरम्यान जितेंद्र आव्हाड यांनी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार तथा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचा अवमान करण्याचा अक्षम्य अपराध केला आहे. त्यांच्या या निंदनीय कृत्यामुळे समाजभावना दुखावल्या असून देशातील सामाजिक वातावरण बिघडले आहे. ही खूप गंभीर बाब आहे. संविधानाच्या रूपात देशाला समाजवाद, धर्मनिरपेक्षता, लोकशाहीचा मार्ग देणाऱ्या तसेच देशाला न्याय, स्वातंत्र्य, समता व बंधुताची शिकवण देणाऱ्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचा अवमान करण्याच्या अक्षम्य अपराधाबद्दल जितेंद्र आव्हाड यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यासाठी शासनाने ठोस पावले उचलण्यासंदर्भातचे निवेदन पलूस तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने तहसीलदार दीप्ती रिठे यांना आज देण्यात आले. सदर अवमान प्रकरणी आलेल्या प्रतिक्रिया पाहता लोकप्रतिनिधी म्हणून अथवा एखाद्या पक्षाचे किंवा समूहाचे नेतृत्व करणाऱ्या लोकांनी अनवधानाने हा शब्द वापरावा, अशा प्रकारच्या अनावधानाने सामाजिक स्वास्थ्य धोक्यात येत असून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत आहे. विनाकारण जातीय तेढ निर्माण होत आहेत. ज्या महाराष्ट्राने समस्त देशाला पुरोगामी विचारसरणीची शिकवण दिली, महाराष्ट्र हे विचारांवर व विवेकावर चालणारे राज्य असून अशा अनावधानाच्या घटना समाजापुढे खपवून घेणार नाही. महाराष्ट्रात नेहमी सदृढ लोकशाही, धर्मनिरपेक्षता आणि जातीय सलोखा कायम राहिला आहे आणि ही महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती आहे. याचे भान आता राजकीय नेतृत्व करणाऱ्यांनी लक्षात ठेवावे. पलूस तालुका राष्ट्रवादी काँग्रेस या कृतीचा निषेध करत असताना सर्वसामान्य जनतेतील सलोखा आणि कायदा व सुव्यवस्थेला अशा घटनांमुळे बाधा पोहोचत आहे. याकरिता आम्ही निवेदनाद्वारे अशा प्रकारच्या घटनांमुळे महापुरुषांचा विचार, त्यांचे मोठेपण आणि इतिहास पुसला जात नाही. मात्र नेतृत्व करणाऱ्यांनी महाराष्ट्राची अनवधानाने संस्कृती व परंपरा जोपासावी ही अपेक्षा असल्याचे निवेदनात म्हटले आहे. यावेळी नंदकुमार निकम, अभिजित सावंत, महेश सुतार, बाळकृष्ण पवार, सुनील दाशाळ, मधुकर कुंभार, संतोष सावंत, अस्लम नदाफ, अजित होमकर, सचिन जाधव, गणेश पवार, शुभम जावीर, प्रणित वाघमारे, विशाल कांबळे, महेश कावळे, विशाल चौगुले, सूरज माळी, प्रकाश माने, किरण जाधव, पंकज निकम, हनुमंतराव देशमुख, रणजित शिंदे, नितीन माने, बाळासाहेब पाटील हे उपस्थित होते.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, यांच्या म्हणजे चित्राचं, प्रतिमेचं थोडक्यात थोडंसं अवमान झाला जितेंद्र आव्हाड साहेबांच्याकडून. त्यासाठी आम्ही आज तहसील कार्यालयामध्ये निवेदन दिलं की अशा पद्धतीच्या घटना महाराष्ट्राच्यासारख्या पुरोगामी विचारसरणीच्या राज्यामध्ये घडू नयेत. आज जरी ते अनावधान झालं असं जरी ऐकायला मिळत असलं तरी हे राज्यकर्त्यांनी आज या गोष्टीचं भान ठेवावं आणि यामुळं सामाजिक स्वास्थ्याला बाधा पोचू नये, अशा पद्धतीचं वर्तन लोकप्रतिनिधी होऊ नये, यासाठीच आम्ही खरं तर हा निवेदन देतो. कोणी काय कोणाचं चित्र फाडलं, कोणी काय केलं म्हणून त्यांचे मोठेपण किंवा त्यांचा विचार कुठं नष्ट होत नसतात. परंतु हे जे तथाकथित जे घडलेलं प्रकरण आहे तर हे आपल्या महाराष्ट्राच्या विचारसरणीला काळीमा फासणार आहे आणि या पुढच्या काळात खरं तर अशा नेतृत्व करणाऱ्या लोकांनी याची दक्षता घ्यायला पाहिजे. यासाठी आम्ही सर्वजण आज या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये हे आम्ही आज निवेदन सादर केलेलं आहे.
काल दिनांक 29 रोजी चवदार तळे या ऐतिहासिक ठिकाणी जितेंद्र आव्हाड साहेबांच्याकडून एक अनवधानाने का असेना पण भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असलेले आपले महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या प्रतिमेचा अवमान त्यांच्या हातून झालेला आहे आणि या घटनेचा समाजमनावर खूप वाईट परिणाम झालेला आहे, समाजमन दुखावलेला आहे आणि या घटनेचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही तहसीलदार मॅडम यांना राष्ट्रवादी पलूस तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने निवेदन सादर केलेलं आहे आणि जितेंद्र आव्हाड साहेबांच्या वरती कारवाई करण्याचे आम्ही या निवेदनामार्फत आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. धन्यवाद.